नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 1106 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3250 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 350 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली 1170 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल.